हाय सर्वांना. तर आम्ही अनुदरकर आपली शेती या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आपला बऱ्याच दिवसातून आज व्हिडिओ यूट्यूबवर पडला आहे, कारण मी बरेच दिवस झाले व्हिडिओ बनवले नाही, कारण काही अडचणीमुळे मी व्हिडिओ बनवू शकले नाही. इथून पुढं आपले व्हिडिओ डेली येतील. सर्वांनी आम्हाला यूट्यूब चॅनलवर सपोर्ट करा. आपले आत्ता पण दोन हजार आठशे सबस्क्रायबर आहेत, तर तुमच्या सपोर्टची गरज आहे आम्हाला. आणि मस्तपैकी असा चहा गरमागरम, बाहेर तर आभाळ भरपूर आले बरं का. आणि <laughs> चालू आहे का कळी आमची दीपू आहे, ती कळी एवढी अजून आहे घरामध्ये का, कशी झाली कळी. आणि आता बनवणार आहे चुक्याची भाजी, नाही का. तर सर्वांनी खरंच सपोर्ट करा आणि चॅनल सर्वांनी ज्यांनी कोणी चॅनल सबस्क्राईब केला नसेल त्यांनी माझा चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आणि तुमच्या सर्वांच्या सपोर्टची खूप गरज आहे आणि तुमचा सपोर्ट असेल तरच आपण व्हिडिओ डेली टाकू शकतो. तर.